देखील गाजवला आणि कल्याण डोंबिवलीमधील प्रत्येक स्पर्धा आणि कव्हर करतात असे आमचे गुरुवर्य समालोचक रोशनजी संते सर यांचा देखील विशेष कौतुक असेल, त्यांचा देखील विशेष सन्मान या ठिकाणी केला जाईल. मी मुख्य आयोजकांना विनंती करतो, अंकुश पाटील साहेबांच्या शुभ हस्ते आपण करूया रोशनजी संते सरांचा विशेष विशेष आणि विशेष असा सन्मान. यस, रोशनजी संते सरांचा गोड आवाज आपण ऐकला. आता व्हॉइस ऑफ खारिवली, कल्याण डोंबिवली गावचा एक बुलंद आवाज. कल्याण डोंबिवलीतील भरपूर स्पर्धा ज्यांनी कव्हर केल्या, आपल्या आवाजाच्या माध्यमातून स्पर्धा गाजवल्या असे आमचे गुरुवर्य समालोचक सन्माननीय आदरणीय रोशनजी संते सर यांचं देखील विशेष कौतुक असेल. शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशन मुंबई अंतर्गत दुर्वा अनिल पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आयोजलेली ही स्पर्धा दुर्वा क्रिएशन स्पोर्ट्सवेअर आणि श्री विठलादेवी क्रिकेट क्लब मासवडे आयोजित दुर्वा चषक 2025 आलेल्या सर्व क्रिकेट प्रेमींचा पुन्हा एकदा संध्याकाळच्या शेवटच्या सत्रामध्ये आपण पुन्हा एकदा स्वागत करतोय, घेऊन जातोय मैदानाच्या आतमध्ये महामुकाबला, महासंग्राम. या स्पर्धेतील महाअंतिम सामना आपण पाहतोय. 16 संघांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला. दोन संघ आपल्या विजयाचा शंखानाद करत या महाअंतिम फेरीमध्ये दाखल झालेत. एका बाजूने आपण पाहिलं गेलं तर श्री नवलाई स्पोर्ट्स नवलाईवाडी, तर एका बाजूने आपण पाहतोय जय हनुमान क्रिकेट क्लब Koparde संघ. एका बाजूने प्रकाश कारंडे आणि रोहित पाटील, तर एका बाजूने अर्जुन आणि राजू बरिष्ठ आपल्याला इन ॲक्शन मध्ये पाहायला मिळत आहेत. दोन षटकांचा सामना आपण पाहतोय. शेवटचा आणि अंतिम सामना. संपूर्ण आयोजक टीम आणि या स्पर्धेसाठी ज्यांनी ज्यांनी मोलाचं सहकार्य केलंय त्यांचं देखील पुन्हा एकदा आयोजकांच्या माध्यमातून विशेष विशेष आणि विशेष आभार असतील. OM SAI MTC यांच्या माध्यमातून सकाळच्या सत्रांपासून दिवसभर ही स्पर्धा कव्हर केली जाते, त्यांचं देखील पुन्हा एकदा विशेष कौतुक असेल. JP पॅनेलचे फाउंडर सन्माननीय आदरणीय जय पवार साहेब आणि मुन्ना पठाण सर हे देखील, त्यांचं देखील विशेष कौतुक असेल. त्यांचं देखील काम सकाळच्या सत्रापासून दर्जेदार राहिलंय, त्यांचं देखील पुन्हा एकदा आयोजकांच्या माध्यमातून विशेष कौतुक. यस, बुरंबाळ आणि करंजोशी दोन्ही संघाचे संघनायक आपण देखील या. बुरंबाळ आणि करंजोशी. चला करंजोशी संघ आपल्या संघालाच घेऊन यायचा आहे या ठिकाणी.
महामुकाबला फायनलला होते सुरुवात. महाअंतिम सामना. एका बाजूने आपण पाहिलं गेलं तर रोहित पाटील होल्डर, तर नॉन स्ट्रायकिंग याला प्रकाश कारंडे, गोलंदाजी मार्कवर युवा खेळाडू वैभव पानकर. पहिला चेंडू, क्या बात आहे, कमालीचा चेंडू, अचूक टप्प्यावर, अचूक नियंत्रण, फलंदाजाला मात्र डॉट बॉलचा आमंत्रण. सुरुवात चांगली केली वैभव याने. फायनलचा थरार आपण पाहतोय. एका बाजूने पाहिलं गेलं तर कोपार्डे संघ या स्पर्धेतील सकाळच्या सत्रापासून आपण पाहतोय चांगली कामगिरी कोपार्डे संघाकडून देखील झाली आहे. त्याच पद्धतीने नवलाईवाडी संघा देखील काही कमी नाही आहे. ऑन साईडला बीट करण्याचा प्रयत्न, बीट करतायत फलंदाज. गोलंदाज कौतुक नक्कीच करावं लागेल, कारण दोन चेंडू दोन डॉट हाताळलेत आपल्याला पाहायला मिळत आहेत. गोलंदाजाने प्रभावित केलंय, कौतुक करावं लागेल या गोलंदाजाचं. क्या बात आहे, अचूक वेगवान गोलंदाजी, वेगवान गतीची चेंडू आपल्याला पाहायला मिळत आहेत. अगदी यष्टीरक्षकाचा वेध घेणारा हा चेंडू पुन्हा एकदा डॉट आलाय. क्या बात है, क्या बात है, क्या बात है, Vaibhav Pankar, man from Navlaiwadi. Yes, आणि तिसऱ्या आणि चौथ्या नंबरसाठी आपण या ठिकाणी टॉस करतोय आणि या टॉस केला जाईल करंजोशी 11 करंजोशी आणि ARCC Burbal या दोन संघांमध्ये. चौथा चेंडू देखील डॉट आलाय. नवलाईवाडी संघाचं देखील कौतुक करावं लागेल. अगदी नवलाईवाडी संघाचा जर विचार केला, 6 घरांचं हे गाव, ही वाडी आपण पाहिलं गेली आणि या वाडीतून असे उभरते सितारे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि यावेळेस मात्र रोहित पाटीलला शांत बसवू शकले नाही आहेत. यावेळेस आला षटकार आणि संघाचा धावसंख्येचं खातं खोललंय 6 धावेने. यावेळेस Yomesh, I will definitely hit, महत्वाची विकेट, त्रिफळाची दांडी गोल.
कमालीची गोलंदाजी आपले पाहायला गेले. 6 धावा जरूर केल्या दिल्या, मात्र महत्वाची विकेट रोहित पाटीलला इथे मात्र तंबूच्या आसऱ्याला पाठवलंय वैभव पानकर. याही स्पर्धेत या नावाचा डंका वाजला गेला आहे. सकाळच्या सत्रापासून आपण पाहिलं गेलं तर 6 धावा देखील डिफेंड केल्या आणि आता मात्र 6 धावा खर्च केल्या. एक महत्वाची विकेट देखील आली आहे. शेवटचा आणि अंतिम षटक, स्लॉग ओव्हरचं षटक, अक्षय पानकर AK-47 मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. येस, नवलाईवाडी संघ थोडंसं स्पीडअप करायचं आहे. पहिला चेंडू अगदी खोलवर टप्प्याचा, बॉल अँड बॅटचा काही संपर्क पाहायला मिळाला नाहीये. डॉट चेंडू काउंट केला जातोय. कमालीचा चेंडू स्टेप आउट झाले. यावेळी देखील अचूक टप्प्यावर अचूक गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. टाळ्या वाजवण्यासारखी कामगिरी या ठिकाणी नवलाईवाडी संघाच्या गोलंदाजांकडून आपल्याला पाहायला मिळते. प्रकाश आणि अक्षय ही जोडी, आकाश ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. यावेळेस मात्र लाईन पाहावी लागेल. वाईड आलाय, पंच आपल्याकडे वळतायत आणि इशारा करतायत. Yes, it's a wide ball. अवांतर धावसंख्येने धावफलक जाऊन पोहोचतोय 7 या धावसंख्येवर. यावेळेस बॅटची लिडिंग जरूर, एज जरूर लागली आहे. एक धाव अर्जित केली गेली आहे, दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न केलाय आणि 2 धावा नक्कीच या ठिकाणी पूर्ण केल्यात. सुंदर आणि मिडविन the wicket. 2 धावेच्या मध्ये धावफलक जाऊन पोहोचतोय 9 या धावसंख्येवर. या षटकाचा जरी विचार केला तर अक्षयने देखील इकॉनॉमिकल गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. यावेळेस बॅटची लिडिंग एज, यष्टीरक्षक करतोय चूक. बॅकअप थोडासा चांगला आपल्याला पाहायला मिळाला. दरम्यान 2 धावा नक्कीच पूर्ण केल्यात. धावफलक जाऊन पोहोचतोय 11 या धावसंख्येवर. 11 धावा धावफलकावर लागतायत.
यावेळेस मात्र लाईन पाहावी लागेल. लेगस्टंपच्या खूपच बाहेरचा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. वाईड आलाय. अवांतर धावसंख्येने धावफलक पुढे सरकतोय. 12 धावसंख्या धावफलकावर लागतायत. एक मोठा फटका जर आला तर इथे मात्र समाधानकारक स्कोर नक्कीच उभा करू शकते कोपर्डे संघ. स्टेप आउट करून खेळण्याचा प्रयत्न, अगदी चांगले चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. दरम्यान 2 धावा नक्कीच त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. तिसऱ्या धावेचा देखील प्रयत्न केलाय आणि तिसरी धाव देखील सहजरित्या पूर्ण केली गेली आहे. आणि या 3 धावेच्या मध्ये धावफलक जाऊन पोहोचतोय तब्बल 15 या धावसंख्येवर. 15 on scoreboard, loss of 1 wicket, team Koparde. चला स्पीडअप घ्या मित्रांनो, विनंती असेल जास्तीचा वेळ आपण घेऊ नका. बॅटिंग करणारी टीम कोपार्डे संघ, आपण देखील जास्तीचा वेळ घ्यायचा नाहीये, टीम मीटिंग नको आहे. यावेळेस मिस टायमिंग आहे, यष्टी रक्षक जात आहेत चेंडू खाली. इथे मात्र धावबादची संधी आणि धावबाद होत आहेत आकाश. शेवटच्या चेंडूवर एक 1+ रनआउट अशी एक धाव मिळेल. धावफलकावर धावा लागलेत 16-17 धावांची आवश्यकता आहे टीम नवलाईवाडी संघाला. यस, स्पीडअप घ्यायचा आहे. ओम साई MT 17 धावा 16 धावा धावफलकावर लागले, 17 धावांचं टार्गेट आहे नवलाईवाडी संघासमोर. दरम्यान आपण करूयात विशेष सन्मान, ज्याच्या माध्यमातून सकाळच्या सत्रापासून या स्पर्धेचं लाईव्ह प्रक्षेपण आपण पाहिलं. Om Sai MTC, yes, Om Sai MTCचा अक्षय म्हात्रे आणि हर्षल म्हात्रे यांचा विशेष सन्मान या ठिकाणी केला जाईल. मी विनंती करतोय वीरेंद्र पाटील यांच्या शुभ हस्ते. प्रणय म्हात्रे आपण यायचं आहे, आपला देखील विशेष सन्मान देखील केला जाईल. त्याला संकेत पाटील या, संकेत या, प्रणय म्हात्रे आपला देखील विशेष सन्मान या ठिकाणी केला जाईल. ओम साई MTC आणि ज्यांच्या माध्यमातून सकाळच्या सत्रापासून आपण सुमधुर संगीत ऐकलं, DJ राज यांचा देखील विशेष सन्मान केला जाईल आयोजकांच्या माध्यमातून. DJ राज आपण देखील यायचं आहे, आपला देखील विशेष सन्मान केला जाईल.
त्याला पटापट घ्यायचा आहे. विनंती असेल डीजे राज यांचा विशेष सन्मान या ठिकाणी केला जाईल. अक्षय म्हात्रे आणि प्रणय म्हात्रे यांचं देखील विशेष कौतुक करावं लागेल. सकाळच्या सत्रापासून आपण पाहिलं गेलं तर सुपर क्लिअरिटी आपल्याला पाहायला मिळते अगदी OM SAI MTCच्या माध्यमातून. त्यांचं देखील पुन्हा एकदा विशेष विशेष आणि विशेष कौतुक असेल. चला स्पीडअप घ्या मित्रांनो. कोपार्डे संघ आपण सुसज्ज आणि सुंदर क्षेत्ररक्षण सजवून घ्या. 17 धावांचा पाठलाग करण्यासाठी सलामीचे दोन्ही फलंदाज अर्थातच नो डाऊट अर्जुन आणि राजू ही दोन्ही मैदानाच्या आतमध्ये दाखल होते. गोलंदाजी मार्कवर. यस, सामना चालू करूया. दोन्ही संघांना देऊया पुन्हा एकदा विजयाच्या दृष्टिकोनातून शुभेच्छा. महाअंतिम सोहळा फायनलचा थरार आपण पाहतोय. चला स्पीडअप घ्या, स्पीडअप घ्या मित्रांनो. विनंती असेल जास्तीचा वेळ आपण घेऊ नका. दोन षटकं आपल्याला हाताळायचे आहेत. पहिल्या षटकामध्ये आपण पाहतोय एक अनुभवी खेळाडू, अष्टपैलू कामगिरी करणारा प्रकाश कारंडे मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. स्टेप आउट झाले. यावेळेस व्यासपीठाला मानवंदना दिली आहे. पहिल्या चेंडूवर स्वागत केलंय गोलंदाज प्रकाश यांचं. Arjun Barishte is on fire. पहिल्या चेंडूवर आलाय षटकार.
पठाण सरांचा इथे आपण सन्मान करूया.